त्याचा विचार केला तर हा, माझं स्वतःचं घर राहतं घर रात्री दीड ते दोन वाजता आग लागली. आम्ही घरी माणसापैकी कोणीच नव्हते. बाया मुलं बाळं सगळे अंदर झोपून होते. लाईट लावून जसे बाहेर निघले तसे पूर्ण घर पेटायला लागलं.
हं.
अध्यक्ष टेकाम मॅडम त्यांच्याकडे गेलो होतो. मॅडम आता आम्हाला काहीच नाही, खाण्यापिण्याची सोय नाही, कपडा लत्ता नाही, काही नाही असं म्हणून सांगितल्यावर बरं ठीक आहे, मी आमदार साहेबाला फोन लावतो आणि तुम्हाला आर्थिक मदत करण्यासाठी मी बोलणं करून देतो म्हणून फोन लावला. तर आता कोरोना चालू, आता काही तुमचं जाणंही जमणार नाही आणि मी बोलून तुम्हाला आर्थिक मदत करून देतो हे भाषा बोलले ताई. आता चार दिवस झाले आम्हाला जाऊन मिळून आलो, आजही जाऊन आलो, कालही जाऊन आलो, तर आर्थिक मदत काहीच नाही दिली. जसं सुभाष भाऊ धोटे आमदार साहेबांना फोन केला होता तर आमदार साहेबांना कुठून बोलून राहिले, गडचांदूर बोलत आहो साहेब, मी देवराव कल्लूरवर गडचांदूर, माझं घर जळलेलं आहे. ठीक आहे, नंतर कोरोना आहे तर आता काही जमणार नाही, नंतर बघूत म्हणून फोन कट करून टाकला. आता आम्ही जायचं कोणाकडं? अध्यक्ष मॅडमकडे गेला तर मी नंतर पाहतो, नंतर सांगतो हेच म्हणून राहिले. उपाध्यक्ष शरद जोगीने आम्हाला खाण्यासाठी तांदूळ डाळ आणून दिले. आर्थिक मदत काहीतरी करा म्हणून त्यांना सांगितलं तर बाकीच्या कोण पहा माझ्याच्यान होते तेवढं मी केलं.
राजू कल्लूरवार आहे.
का म्हणणं तुमचं?
माझं सर अं, शनिवारी रात्री घर जळलेलं आहे आणि माझी फ- फार पुष्कळ नुकसान झालेली आहे, पूर्णपणे नुकसान झालेली आहे. मी झिरो बजेट आला, फक्त माझे कपडे अंगावर आहे सर, बाकी पूर्ण माझं टोटल जळलेलं आहे. ते कामीनबाई नगराध्यक्ष आहे आणि आपला उपा ते शरद जोगी नाही का, ते उपाध्यक्ष काहीतरी आहे आणि त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो. गेल्याच्या नंतर आम्हाला त्यानं मदत फक्त तांदूळ दोन किलो ते जे बी आयटम आहे ते किट म्हणून ते आयटम मिळाला आहे त्या अ, श- शरद जोगीनं आणि त्यानं पुन्हा काही मदत आम्हाला केलेली नाही आहे.
कोणा दिलं? हं. हं. तुमच्या नगराध्यक्षांनी काही मदत केली का नाही?
नगराध्यक्षांना काही मदत केलेली नाही आहे.
गेलते का तुम्ही त्यांच्याकडे?
गेलो त्यांच्याकडे, काही नाही, त्यानं आम्हाला तांदूळ दिले आणि बस डाळ दिली आहे, बस झालं.
का म्हणे? हं. हं.
आता आम्ही आमदाराकडे जातो ना, आमदाराकडं रिपोर्ट करतो, नंतर तुम्हाला सांगतो म्हटले, पण त्यानं अजून आम्हाला काही मदत केली नाही.
हं.
आता चार पाच दिवस होऊन राहिले आणि अगर पुन्हा चार पाच दिवस निघून गेले तर ते आमची काही मदत करणार नाही. आमच्या वार्डाचे नगरसेवक आहे रामभाऊ मोरे, त्यानं आणि त्याच्या स्व पाठीमागं नाही का आपला अरुणभाऊ डोये होता
अरुण अरुण भाऊ.
हं.
आणि श- सतीश भाऊ उपलेंची वार नाही का, त्यांच्या सोबती ते असे तिघ जण मिळून आम्हाला टिना वगैरे आणि टाटी वगैरे आणि सिमेंटच्या डेअरी वगैरे घेऊन दिले आहे.
हं. हं. हं.
राहण्याचं फक्त आम्ही उभं केलं आहो.
आता तुमची काय अपेक्षा?
आता भरपूरच पाहिजे सर अपेक्षा म्हणलं तर, कारण हां आम्हाला निधी काही नाही काही मिळाली पाहिजे सर, कारण की आम्ही झिरो बजेट झालो.
भरपूर म्हणजे नगराध्यक्षाकडून आणि आमदाराकडून निधी मिळाला पाहिजे. अध्यक्ष माननीय आमच्या टेकामताई ह्या आल्या रात्रोला येऊन बघितलं त्यांनी डोळ्याने. अक्षरशः आमचे विक्रमभाऊ एरणे सुद्धा आले होते, परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र कोणीही आले नाही, कोणतीही त्यांना मदत दिलेली नाही. आणि शरदभाऊ जोगी उपाध्यक्ष यांनी दोन किलो तांदूळ वगैरे दिले. आमदार साहेबाला सुद्धा देवरा भाऊला फोन लावायला लावला मी, परंतु आमदार साहेबांनी कोरोनाचा नाव घेऊन टाळाटाळ केली आहे.
माझं नाव श्रुती धनराज चांदेकर. देवराव कल्लूरवार काकाजी आहे. आमच्या घराच्या मागे त्यांचं घर आहे. त्यांच्या घराला पूर्ण आग लागली होती आणि त्यांनी कसे बाहेर निघले त्यांचं त्यांनाच माहीत. आणि पूर्ण जे लोक होते त्यांनी अंदर घरामध्ये झोपून होते. त्यांच्याच घराच्या साईडला आमचं पण घर होतं, आम्ही सुद्धा झोपून होतो. त्याच्यामुळे त्याच्यामुळे कोणालाच खबर नाही लागली की मांडवामध्ये इतकी मोठी आग लागलेली आहे. आणि आणि कसं आम्ही उठलो आमचं आम्हाला माहीत आहे. आम्ही घरातच झोपून होतो. किचनमध्ये दोन सिलेंडर होते. माहीत नाही माझ्या मम्मीने कसं ते सिलेंडर बाहेर काढलं आणि आमचं सुद्धा घर सिलेंडर आमच्या सुद्धा घरामध्ये सिलेंडर फुटता फुटता वाचलेला आहे. तरी पण पूर्ण घराला आग लागल्यामुळे यांचं घर देवराव कलुरवार काकाजीचं घर आमच्या घराच्या मागेच असल्यामुळे पूर्ण किचन लागूनच होती. तर आमच्या घरामध्ये पूर्ण किचनमध्ये जे आहे ना आग पूर्ण लागली किचनमध्ये. आमची स्लॅब पूर्ण क्रॅक जाऊन आहे, पूर्ण भिंती. आता आता पण असं वाटते की घरात गेलं की ते स्लॅब पडते काय का असं भीती वाटते, कारण पूर्ण क्रॅक जाऊन आहे. जे सज्जे होते त्या सज्जाला सुद्धा इतकी आग लागून जी गरम गरम वाफा, आता पण माझा तो दृश्य मी विसरू शक शकत नाही. आणि आम्हाला कोणीही मदत केलेली नाही. जे आमच्या आमच्या वार्डामध्ये राहते रामभाऊ मोरे, त्यांनी त्यांनी गहू तांदूळ याची मदत केली आहे. यांचं घर पण बांधून दिलेलं आहे पूर्ण. आणि
हा, रडू नको, रडू नको, बोल. हां.
आणि सगळं घर वगैरे बांधून दिलं आहे. पण आमची सुद्धा कोणीही काहीच मदत केलेली नाही आहे. फक्त गहू आणि तांदूळ आणून दिले. आमच्या किचनमध्ये का नसणार, फ्रीज कूलर सगळं फ्रीज वगैरे होती ते नाही का पूर्ण जळून गेले आहे. डबे वगैरे काहीच नाही राहिले आहे. अनाजाचं नुकसान झालं आहे इतकं. पूर्ण जे भिंत आहे तुम्ही बघू शकता, जे आमची भिंत आहे ना ती पूर्ण आत पडण्याच्या लायकीच आहे. पूर्ण किचन जे आहे ना पडण्याच्या लायकीच आहे. माझे पप्पा सांगत नाही. हे बघा पूर्ण जे किचन आहे ना पूर्ण पडण्याच्या लायकीचे आहे. आता कोणाला सांगू म्हणून माझे पप्पा सांगत नाही. कोणाची मदत नाही दिली, काही नाही. घरामध्ये जाऊशा नाही वाटत, इतकं सारं जळून गेलं. कोणीच उपाध्यक्ष अध्यक्ष कोणीच मदत केलेली नाही. कवडीच्या पैशाची कोणीही मदत केलेली नाही. तुशी पण सगळेजण खूप रडत आहे. प्लीज आमची मदत करा.